ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत मार्तंड विजय. आजचा अध्याय 11. मल्लाने सुबुद्धी प्रधानाला बोलवून घेतलं व हेरांना पाठवून रणभूमीवर उत्तम अशी एक जागा शोधून काढली. मल्लाची मायावी युद्धनीती. मल्ल स्वतः तिथे आला आणि त्याने मंत्रविद्येचा प्रयोग करून एक रणस्तंभ तयार केला. भूमीमध्ये एक खड्डा खोदला, त्यात मोहिनी विद्येचे सुवर्णाचे यंत्र ठेवले, त्यावर तो स्तंभ उभा केला. तो अशा कारणासाठी की शत्रू सैनिकाच्या बुद्धीला भ्रम पडून ते भीतीने पळून जावेत यासाठी. त्याने युद्धनीती अनुसरून शरभानन दैत्याला शिष्टाईसाठी इंद्राकडे पाठवले. इंद्र शरभासह शंकरापाशी जातो. शरभाचे इंद्राने यथोचित स्वागत केले. परस्परांचे क्षेमकुशल विचारल्यानंतर इंद्राचे आगमनचे कारण देखील विचारले. तेव्हा शरभाने विचारले की आपले संबंध सलोख्याचे असताना तू शिवाला घेऊन सैन्यासह येथे युद्धासाठी आलास, ही गोष्ट चांगली नाही. मल्लाच्या पराक्रमाची प्रचिती अनेक वार येऊन सुद्धा तुम्हाला ही अशी बुद्धी का व्हावी? शरभाने शिवाला नम्रतेने वंदन केले व स्तुती करून सुद्धा येण्याचे कारण विचारले व पुन्हा असेही सांगितले की या उभयतांमध्ये कोणतेही विद्युत नसून सलोख्याचे स्तंभ आहे. त्यावर शिव म्हणाला की मळाने दीन व दौले आले तीन गायी यांचा संहार मांडला असून त्याचा कैवार घेऊन मी आहे. तरी आता मल्लाने एक तर रणस्थळात जाऊन सुखाने नाही तर युद्धासाठी यावे, असे निर्वाणीचे उत्तर ऐकल्यानंतर शंकराची आज्ञा घेऊन मागे फिरला. त्याच्याकडून सर्व ऐकल्यावर मल्ल अगदीच चवताळला. त्याने निर्जीवद्र सेनापतीला बोलावून मानाचा विडा दिला. इंद्राच्या मरणार्थ आज्ञा दिली. तो दैत्य सैन्यासह त्वरित रणभूमीवर येऊन दाखल झाला आणि युद्धाला तोंड फुटले. दैत्यांची सेना रणभूमीवर आलेली पाहून देवेंद्र शंकराकडे गेला. तो वृत्तांत शिवाला निवेदन केला. तेव्हा त्याने युद्धाची आज्ञा केली. तेव्हा इंद्राने नमस्कार करून सांगितले की मायावी मलाने संपूर्ण रणभूमी राक्षसी मायाने भरून रणस्तंभाच्या तळाशी मंत्रसिद्ध यंत्र स्थापन केले आहे. त्यामुळे आमचा काही उपाय चालत नाही व देवसैन्य भ्रमिष्ट होत आहे. त्यावर शंकराने कालाग्नी रुद्र व वेताळ यांना तिथे पाठवले. त्या दोघांनी तेथील रणस्तंभ उखडून टाकला आणि ते यंत्र काढून घेऊन शिवाकडे सुपूर्द केले. शिवाने इंद्राला युद्धासाठी पाठवून दिले. जेव्हा ती दोन्ही सैन्य समोरासमोर आली तेव्हा भयंकर अशी रणधुमाळी माजली.
घोडेस्वार, हत्तीस्वार व रथातील योद्धे जीवावर उदार होऊन लढू लागले. रक्त व मांस यांचा चिखल झाला. मुंडक्यांचा खच पडला. जिकडे तिकडे धरा मारा असा कोलाहल माजला. विविध शस्त्रांचे कौशल्य दिसू लागले. असे युद्ध चालले असताना इंद्र व निर्जध्वंसी समोरासमोर आले. दोघांनी परस्परांवर भयानक व विध्वंसक अशा अस्त्रांचा वर्षाव केला. दोघेही वारंवार मूर्छित पडत व पुन्हा सावध होऊन युद्ध करत. त्यातच ज्वालामुखी दैत्य धावला. तो बघून इंद्राने अग्नीला त्याच्यावर युद्धासाठी पाठवले. नंतर लगेच पावकाक्ष दैत्य आला. त्याच्याशी लढण्याकरता इंद्राने सूर्याची योजना केली. खळ नामक दैत्यावर चंद्राला पाठवला. अमर्दक दैत्याशी वरुणाने युद्ध मांडले. दुर्मतीवर नैऋती धावून गेला, तर हलंत असुराशी वायुदेव भिडला, तर सुराशन दैत्याबरोबर कुबेर लढू लागला. तरीही पराक्रमाची शर्थ करून सुद्धा दैत्यांची सरशी होऊ लागली. देवसेना खच खाऊन मागे हटू लागली. हे पाहून इंद्र मोठ्या आवेशाने उठला आणि निर्वाणीचे 5 बाण सोडून निर्जरसीचा जीव घेतला. दोन्ही बाजूंच्या सैन्यांची अपरिमित अशी हानी झाली. जरी विजय मिळाला तरी देवसैन्याची हानी पाहून इंद्र खिन्न झाला. तो शिवाजवळ आला व विजयाचा वृत्तांत कथन केला व देवांचे सर्व सैनिक मारले गेल्याने सांगून तो हताश झाला. खाली मान घालून बसला. त्याच्या मनातला हेतू शिवाने जाणला आणि अमृत संजीवनी मंत्र योजून सर्व देवसैनिक हे जिवंत केले. सगळीकडे आनंदी आनंद झाला. दैत्यांच्या सभेतील हकीकत निर्जध्वंसी युद्धात कामी आला व इंद्र विजयी झाला असे ऐकल्यावर मल्लासूर अगदी चिंताचूर होऊन बसला. त्याला तसा हताश झालेला पाहून सर्व दैत्य धावून आले व त्यांनी त्याला धीर दिला. तेवढ्यात गुप्तहेरांनी येऊन शिवाने मृत देव उठवल्याचे वृत्त सांगितल्यावर मल्ल अधिकच चवताळला. तेव्हा एकूण रणांगण पाहून प्रधानाने सभेचे विसर्जन केले आणि तो मल्लासह एकांत स्थानी निघून गेला. मल्लाने मनीला बोलावून घेतले व ते तिघेही पुढच्या योजना आखू लागले. त्यानुसार मनी दैत्याने युद्धाची जबाबदारी स्वीकारली व ते तिथून निघून गेले. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.